Sadhguru friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचं आहे एकाच केळीपासून क्रीमी एकदम सगळ्या कुटुंबांना पुरणारी आईसक्रीम. तर आपल्याला अशी आईसक्रीम बनवायची ज्याच्या प ज्याला आपल्याला गॅससुद्धा उडणार नाही आणि पूर्ण कुटुंबाला पुरेल इतकी आपल्याला आईसक्रीम बनवायची आहे. तर चला एकाच केळापासून आपल्याला आईसक्रीम बनवू. अशा पद्धतीने मी या केळाचे चार भाग करून घेतलेले आहेत आणि एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. यामध्ये मी ह्याचे छोटे छोटे तुकडे करून यामध्ये मी टाकत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी एकदम छोटे छोटे तुकडे करून यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आपली ही आईसक्रीम इतकी सुंदर, इतकी मलाईदार होणार आहे की आपली मुलं केळे बघितल्यानंतर न म्हणणारच आहेत की मला ह्याची आईस्क्रीमच करून दिली पाहिजे आणि ते आवर्जून तुम्हाला खूप हट्ट करतील. अशा पद्धतीची आईसक्रीम आपली बनणार आहे. तर तुम्हाला इतरही कोणते टाकायचे असतील फ्रूट्स वगैरे तर तुम्ही टाकू शकता, मँगो टाकू शकता किंवा ॲपल काय पण टाकू शकता. तर मी एकाच केळीपासनं अनेक आईसक्रीम कशी बनवणार आहे ते तुम्ही लक्ष देऊन पहा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करून सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. तर आपल्याला जितके आईसक्रीम करायचे त्या हिशोबाने आपण साखर घेतलेली आहे आणि एक वेलची किंवा दोन वेलची तुम्ही टाकून घेऊ शकता आणि दोन ग्लास किंवा एक ग्लास तुमच्या आईस्क्रीमच्या हिशोबानुसार तुम्ही यामध्ये दूध टाकून घ्या. तर मी हे हे केळीचं दूध मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अतिशय बारीक आपल्याला हे मिश्रण करून घेतलेलं आहे. यामध्ये सगळं साखर, वेलची सगळं व्यवस्थित पडलेलं आहे. फ्लेवर पण एकदम उत्तम वास येत आहे. आता हे आपण अशा पद्धतीचे छोटे छोटे ग्लास किंवा मोठे पण ग्लास चालतील, असे छोटे छोटे स्टीलचे कप चालतील. अशा पद्धतीने हे सगळे आपल्याला सगळं भरून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला सगळं एक समान प्र पद्धतीने ओतून घ्यायचं आहे सगळं सेम. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला स्टिक नसतील तर चमचा वापरला तरी पण चालेल. चमचा स्टिकसारखा तुम्ही असं उभा ठेवून असंच तुम्ही ह्याला जमण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे बर्फ होण्यासाठी. तर असे आपल्याला सगळं ही आईसक्रीम ओतून झालेली आहे. हा केळीचं मिश्रण ओतून झालेलं आहे आणि ही सेम प्रमाणात ओतलेलं आहे. तर माझ्याकडे स्टिक नाहीत म्हणून मी याच्यामध्ये चमचे ठेवणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर तुम्ही एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही आईसक्रीम आवडली की नाही, तुम्हाला कशी वाटते ही I आईसक्रीम. तर यामध्ये मी ह्या स्टिक म्हणून या चमचे सोडत आहे आणि तुमच्याकडे साचा नसला आईस्क्रीमचा तरी काही टेन्शन घ्यायचं नाही, आपण अशाच पद्धतीच्या कपांमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं आपण लावून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
तर आपलं सगळं ओतून झालेलं आहे. आता हे सेट होण्यासाठी आपण ठेवून देऊ. तर पाच तासासाठी आपण फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर सेट झाले का नाही तुम्ही असं बघू शकता. यामध्ये जर जर काडी हलत असेल तर सेट झालेलं नाही. आणखीन एक ते दोन तास ठेवा, कारण माझ्या फ्रीजला लाईटच नव्हती आणि सारखं सारखं बघावं लागत होतं. त्यामुळे आता लाईट आहे, आता आपलं छान सेट झाले. तुम्ही बघू शकता याच्या बुडाला पण असं बर्फ झालेला आहे. आणि असंच तुम्ही फिरवून काढलं तर खूप कठीण जाईल तुम्हाला काढण्यासाठी, निघतंय पण ही आईसक्रीम तुटेल किंवा मग चमचा तसाच उपसून बाहेर निघेल. त्यामुळे तुम्ही थंड पाण्यामध्ये हा ग्लास असा थोडासा डिप करून मग अतिशय सोप्या पद्धतीने निघते. तर तुम्ही बघू शकता असंच काढायला गेल्यानंतर आपला असा चमचाच उपसून निघणार आहे आणि आपली आईसक्रीम आतच राहणार आहे. तर आपला चमचाच असं उपसून निघतो आणि आईसक्रीम निघतच नाही. आणि मग आपण पाण्यात जर ठेवून काढलं तर अतिशय सहज पद्धतीने निघणार आहे. तर तुम्ही बघू शकता सोपी पद्धत कोणती आहे, तर पाण्यात असं भांडं ठेवायचं आणि उगा अलगद आपल्याला असं उपसून जरी काढलं तरी आपलं सहज आपली ही आईसक्रीम निघणार आहे. ह्याला काही टेन्शन घेण्याची गरज नाही. आणि इतकी क्रीमी आपली आईसक्रीम झालेली आहे. याच्यानंतर ना याला आपण वरनं ड्रायफ्रूट्स वरनं सोडले तरी पण चालतील. बघू शकता तुम्ही अतिशय सहज आपली आईसक्रीम निघत आहे. आणि मग अशी आपण नुसतंच काढत होतो तर कसं झालं, पूर्ण ती चमचाच उपसून निघाला, आपली आईसक्रीम आतमध्येच राहिली. तर अशा पद्धतीने तुम्ही आईसक्रीम काढायचे. त्या भांडं आपलं जे आईस्क्रीमचं आहे ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि अतिशय सहज असं काटकी किंवा ही चमचा असं सहज उपसायचं आहे, उचलून घ्यायचं आहे आणि लगेच आपली आईसक्रीम निघणार आहे. तर बघू शकता आपल्या पाच आईसक्रीम झालेत, त्यातल्या दोन तर गायब झालेत, मुलांनी खाऊन टाकल्या आणि शूट करूस तर सुद्धा थांबले नाहीत. तर आपल्या अशा आईसक्रीम झाल्यात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असली तर एक लाईक करून टाका आणि एक सबस्क्राईब करा. Thank you.